ऐकण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण सर्व शिवसैनिक, महायुतीचे आपण सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे जमलेले आहात. शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेनेचे नेते, महाराष्ट्रामधील युवकांचा बुलंद आवाज, युवकांना एक योग्य दिशा देणारे Yuvasena प्रमुख सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावर उपस्थित कोकणाचे कोकणचे भाग्यविधाते माझे वडील, माझे गुरुवर्य, शिवसेनाचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई कदम, आज ज्यांच्या प्रचारार्थ आपण सर्व एकत्र आलेलो आहोत, ज्यांना आपल्याला पुन्हा एकदा ह्या मतदारसंघामधून आपल्याला निवडून द्यायचं आहे, असे शिवसेनेचे नेते सन्माननीय अनंतजी गीते साहेब, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष, तुम्हा सर्वांचेच मार्गदर्शक सन्माननीय सूर्यकांतजी महाडिक साहेब, आमदार सदानंदजी चव्हाण, जिल्हाप्रमुख सचिनजी कदम, भाजपचे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण. तर युवक म्हटल्यानंतर पहिली जबाबदारी ही माझ्यावरती आलेली आहे आणि आज आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ह्या कोकणाची जेव्हा जबाबदारी माझ्यावरती पडली, ह्या रायगड रत्नागिरी जिल्ह्याची जेव्हा जबाबदारी माझ्यावर पडली, चार वर्षापूर्वी ह्या कोकणामध्ये आदित्य साहेबांचे विचार प्रत्येक तालुक्यापर्यंत रुजवायचे आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करतो, आम्ही सर्व युवक प्रयत्न करतो. परंतु आज इतक्या मोठ्या व्यासपीठावरती शिवसेनेचे नेते आणि माझे वडील रामदासभाई बसलो असं माझं हे पहिलंच भाषण आहे आणि माझ्यासाठी ही आठवण तयार होणार आहे तर मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. परंतु आज या कोकणामध्ये राजकारण शिकत असताना, समाजकारण करत असताना तुम्हा आम्हा सर्वांना कल्पना आहे की गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून हे कोकण शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. ह्या कोकणामध्ये शिवसेनेने केलेली विकास कामं पंधरा वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी ह्या महाराष्ट्र राज्यावरती जेव्हा पहिल्यांदा युतीचं सरकार आलं, ह्या महाराष्ट्राने पुन्हा एकदा शिवशाही जेव्हा अनुभवली, त्या पंच्याण्णव सालच्या सरकारने जेवढी विकास कामं केली होती, त्यानंतर पंधरा वर्षाचा कालावधी हा मला वाटतं संपूर्ण कोकणाचा हा वनवासामध्ये गेलेला होता.
कारण शिवसेनेने केलेल्या विकास कामानंतर विकास कामांना जो ब्रेक लागला, विकास कामांना जे खंडन आलं, पंधरा वर्ष या कोकणाकडे कोणीही वळून बघितलं नाही. अर्थातच शिवसेना सत्तेमध्ये सहभागी नव्हती, शिवसेना सत्तेमध्ये नव्हती, युतीचं सरकार नव्हतं, सरकार होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. आणि मग त्या कालावधीमध्ये ह्या कोकणामधल्या नळपाणी योजना म्हणा, या कोकणामधले पाटबंधारे म्हणा, या कोकणामधल्या रस्त्यांची अवस्था म्हणा, ही अतिशय इतकी बिकट करून ठेवली की गावागावामध्ये, वाड्यावाड्यामध्ये एस टी सुद्धा बंद व्हायची वेळ आली होती. इतकी वाईट परिस्थिती आपल्या ह्या गेल्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या ह्या कोकणाची करून ठेवली होती. मी मोठ्या मुद्द्यांना हात घालण्याने वरिष्ठ नेते आज आपण सर्व मंडळांना मार्गदर्शन करणार आहेत, परंतु आजही मला एक खंत वाटते की कोकणामध्ये आजही रोजगारासाठी आपण प्रयत्न करत असताना ज्यांनी या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व पंधरा पंधरा वर्ष केलं, पंधरा वर्ष पंधरा पंधरा वर्ष सत्ता भोगली, त्यांनी माझ्या ह्या कोकणामधल्या तरुणांसाठी काय केलं हा माझा एका युवकाचा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला प्रश्न आहे. माझ्या युवकांसाठी तुम्ही काय केलं? आजही युवक, आजही कोकणामधला युवक, तो तुम्ही सिंधुदुर्गमधला घ्या किंवा तुम्ही रायगडमधला घ्या, हे सगळे युवक नोकरी धंद्यासाठी आजही मुंबई, पुणे आणि ठाणे शहराकडे का जातात हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारला पाहिजे. हो, पंधरा वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, सगळी खाती तुमच्याकडे होती, पालकमंत्री तुमचे होते हो, मग तुम्ही आमच्या युवकांसाठी काय केलं हा प्रश्न एका युवकाला आज पडलेला आहे. आज गेल्या साडेचार वर्षाच्या ह्या कालावधीमध्ये शिवसेनेने जे प्रयत्न केले आहेत ते सगळ्यांना कल्-, त्याची कल्पना आहे ना. आज या युती सरकारच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आजही शिवसेनेच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून माझा युवक, कोकणामधला युवक हा कोकणामध्ये कसा थांबेल ह्यासाठी आपण देखील प्रयत्न केले आहेत, प्रामाणिक प्रयत्न केले, यशस्वी प्रयत्न केलेले आहेत. होय होय, आपण ते प्रयत्न करून दाखवले आहेत. त्याला काही दिवसामध्ये यश मिळालं आपल्याला दापोली मतदारसंघ आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. ह्याची सुरुवात आपण दापोली मतदारसंघापासून केलेली आहे. पुढच्या ह्या सहा महिने ते वर्षभराच्या कालावधीमध्ये मी जवळपास दोन वर्षापूर्वी शब्द दिला होता की माझ्या या कोकणामधील युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी दापोली मतदारसंघामध्ये प्रयत्न करतोय. केंद्र शासनाची किंबहुना पणन महामंडळाची महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण योजना आणलेली आहे आणि पुढच्या सहा महिन्याच्या आत किमान अडीचशे ते तीनशे महिला आणि युवकांना आपण तिथे रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. हे पहिलं पाऊल आपण ठेवलेलं आहे, हे पहिलं पाऊल आहे, हे पहिलं पाऊल आहे. असे अनेक प्रकल्प आपल्याला राबवायचे आहेत, परंतु प्रकल्प राबवत असताना गेल्या तीन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये माझे अनुभव मी तुम्हाला युवकांना सांगू इच्छितो की सत्ता असल्याशिवाय आपण कुठलंही काम करू शकत नाही. आज शिवसेनेचे खासदार आहेत, आज शिवसेनेचे पालकमंत्री आहेत किंवा युती सरकारचे खासदार आहेत, युती सरकारचे पालकमंत्री आहेत आणि सामान्य रामदासभाईंच्या माध्यमातून आलेली विकास कामं, ह्या विकास कामांचा जोरावर आज युवक एकत्र आलेला आहे, एकवटलेला आहे. या विकास कामांच्या माध्यमातून आपण पुन्हा मांडणी करतोय. आणि जी जे प्रकल्प ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकल्पाचं काय केलं त्यावरती त्या मुद्द्यावरती मी बोलणार नाही, परंतु हे सगळे प्रयत्न करत असताना कोकणामधल्या ह्या तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देत असताना विकास कामं देखील झाली पाहिजे याकडे आपण बारकाईने लक्ष दिलेलं आहे. आपण सर्वांना कल्पना आहे की पंच्याण्णव सालामध्ये जेव्हा शिवसेनेचं पहिल्यांदा सरकार आलं होतं त्यावेळेला सगळे युवक एकत्र झाले होते. शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी कोकणामधला मोठ्या प्रमाणात हा युवक पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता आणि म्हणून आपण मुंबई ताब्यात ठेवू शकलो होतो. हा इतिहास या कोकणाने या संबंध महाराष्ट्राला दाखवलेला आहे. हा इतिहास आपल्याला पुनर्रचना आपल्या ह्या इतिहासाचा करायचा आहे, या इतिहास आपल्याला पुन्हा घडवायचा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना फक्त एकच विनंती करायला मी इथे उभं राहिलेलो आहे. आज आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपण सर्व युवकांनी एकत्र यायचं आहे. आपण सर्व युवकांनी सन्माननीय गीते साहेबांसाठी झटून काम करायचं आहे. मोजून आता काही दिवस उरलेले आहेत, मोजून काही कालावधी उरलेला आहे. ह्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक युवकांना आपण संपर्क साधला पाहिजे आणि ह्या युती सरकारच्या या युतीच्या सन्माननीय अनंतसिंह गीते साहेबांना ह्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे. आणि त्यांनी मी एक फक्त लहान गोष्ट आपल्या सर्वांना फक्त सांगणार आहे, एक लहान बाब, महत्त्वाची बाब मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. गीते साहेब गेले सन्माना सहा टर्म गीते साहेबांचे झालेले आहेत. गीते साहेब गेले तीस वर्ष खासदार आहेत. हे सातव्यांदा सामान्य पक्षप्रमुखांनी गीते साहेबांवरती पुन्हा ही जबाबदारी दिलेली आहे. आणि मला संपूर्ण विश्वास आहे की रायगड लोकसभा मतदारसंघावरती शिवसेनेचा हा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा माझा ठाम विश्वास या व्यासपीठावर मी जाहीर करतोय. परंतु ह्या विजयामध्ये सिंहाचा वाटा, ह्या विजयामध्ये मुकुट जे गीते साहेब घालणार आहे ते दापोली मतदारसंघाचं मुकुट असेल, हा सुद्धा शब्द आज मी गीते साहेबांना या व्यासपीठावरती देतोय. सर्वात जास्त मताधिक्य गीते साहेब सबंध लोकसभा रायगड मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य गीते साहेब आपल्याला दापोली मतदारसंघामधून असेल, हा माझा शब्द आपण सर्वांना ह्या व्यासपीठावरती आहे. भाई सगळेच मी बोलून चालणार नाही. आकडा नक्कीच रामदासभाई जाहीर करतील, आकडा कितीच असेल रामदासभाई काय जाहीर करतील, कारण रामदासभाईंचं गणित हे माझ्यापेक्षा पक्क आहे. आणि म्हणून आज या आज या व्यासपीठावरती मी आपल्या सर्वांना एवढंच आवाहन करायला उभं राहिलो एक युवक म्हणून ह्या व्यासपीठावरती निवेदन आपल्या सर्वांना करत, आव्हान आपल्या सर्वांना करत असताना आज विकास कामं बरीचशी प्रलंबित आहे आणि विकास कामं करण्यासाठी ह्या कोकणामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना आणि भाजप ह्या युतीच्या सरकारने सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यावरती, ह्या लोकसभा मतदारसंघावरती भगवा फडकला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी झटून काम करूया. आणि माझ्यासारखा एक युवक सामान्य गीते साहेबांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभाच असेल, एक शिवसैनिक आहेच, एक शिवसेनाचा पदाधिकारी म्हणून मी आहेच, परंतु एक युवक म्हणून गीते साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची जबाबदारी आपण सर्व युवकांची आहे. हेच आवाहन आपण सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या जाहीर सभेच्या निमित्ताने करतोय आणि इथेच थांबतोय. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.